नमस्कार मंडळी, तर मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर याच निमित्ताने आज मी माझा संपूर्ण देवारा तुम्ही बघू शकता की निळ्या रंगानेच त्याची सजावट केलेली आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजे ब्रह्मांड नायक आपण त्यांना म्हणतो. तर ब्रह्मांड हे जर आपण आपल्या मताप्रमाणे जर त्याचा रंग कसा असेल असा जर आपण विचार केला तर तो निळ्या रंगाचा असू शकेल असं मला वाटलं आणि म्हणून मी आज ही निळ्या रंगाची सजावट करण्याचा विचार केला आणि अनायसे माझा आजचा ड्रेससुद्धा निळा आहे. तर सगळं आज निळंशार असं आहे. तर आज मी तुम्हाला मला आलेले काही स्वामींचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याशिवाय मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की स्वामी स्वामी हा शब्द माझ्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहे किंवा स्वामी यांच्याशी माझी ओळख तरी कशी झाली. सर्वप्रथम तर स्वामी हे कोण आहेत हे म्हणजे सुरुवातीला मला माहीतच नव्हतं. आणि मी जेव्हा शाळेत होते तेव्हा मला स्वामी समर्थ महाराज हे कोण आहेत हे कळलं, कारण की आमच्या शेजारी ज्या काकू होत्या त्या स्वामी समर्थ महाराजांच्या भक्त होत्या आणि ती त्यांची खूप भक्ती करायच्या. आणि परत मी हा सगळ्याचं श्रेय डोंबिवली शहराला देईल, कारण आमच्या डोंबिवली शहरामध्ये अनेक स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत आणि मी सुद्धा तिथे जात होते कारण काकूंनी आम्हाला त्याची सवय लावली होती. काकू जायच्या, काकूंना दोन मुली होत्या, त्यांचं नाव सोनल आणि मिनल आणि काकूंचं नाव उर्मिला, उर्मिला पवार. तर आम्ही त्यांच्यासोबत जायचो. तर हळूहळू मला त्यांच्यासोबत जाऊन स्वामींची खरंच नाव घेण्याची, नामस्मरण करण्याची गोडी लागली. कारण की मठामध्ये तुम्हाला शिकवतात की जप कसा करायचा, माळ कशी पकडायची, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. हातपाय धुवूनच मठामध्ये जायचं, शांतपणे कोणाशीही तिथे गप्पा वगैरे मारायच्या नाही, शांतपणे देवासमोर बसून तुम्ही नामस्मरण करत राहायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा शालेय वयापासून किंवा लहानपणापासून जेव्हा शिकता तेव्हा त्याचा तुमच्या मनावर खोलवर परिणाम होतो आणि तुम्हाला तेव्हापासून त्या गोष्टींची गोडी लागते. आणि मी तुम्हाला ते खरं सांगते की तेव्हापासून आपण जेव्हा भक्ती करतो ना, आपण निस्वार्थपणे करत असतो. कारण हळूहळू आपल्या आयुष्यात जेव्हा वेगवेगळे प्रॉब्लेम येतात किंवा जसं जसं आपण मोठे जातो, आपण जबाबदार होत जातो, आपल्याला स्वतःचे डिसिजन घ्यावे लागतात. आपल्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम येत आहेत त्याला आपल्यालाच फेस करावं लागतं. कारण आधी आई वडील असतात, पण जेव्हा मोठे होतो तेव्हा आपणच सगळ्या गोष्टींची जबाबदारी घ्यायची असते, खबरदारी घ्यायची असते. तर मला वाटतं तेव्हा जी आपण भक्ती करतो लहानपणापासून तेव्हा आपल्या मनात कोणतीच अशी गोष्ट नसते की मला हे मिळावं म्हणून मी हे करते किंवा स्वामी माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम आहे तुम्ही हे म्हणजे हा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह करा, मी तुमची म्हणून भक्ती करेन किंवा मी म्हणून जप करते, असं काही नसतं. संकट आल्यावरती देव हा सगळ्यांनाच आठवतो, पण संकट नसताना, आनंदी असताना, आपल्या आयुष्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नसताना जेव्हा आपण देवाचं नाव घेतो तेच खरं मला वाटतं, तीच खरी भक्ती आहे. आणि मी अजूनही असाच प्रयत्न करते की मी सतत रोज जेव्हा देवाची पूजा करते मी देवाला काही सांगत नाही, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांनीच आपलं म्हणजे पूर्ण आयुष्य त्यांनी आपलं लिहिलं आहे, त्यांना माहिती आहे की आपल्या बाळावरती काय लिहिलेलं आहे. त्यांना आपण रोज काय सांगायचं की स्वामी मला हा प्रॉब्लेम आहे, की स्वामी मला हे होतंय, तुम्ही हे सॉल्व करा, माझं हे संकट दूर करा. मला वाटतं स्वामींना सगळं माहिती आहे आणि ते त्यातून आपल्याला मार्ग दाखवणारच आहेत. म्हणूनच त्यांनी त्यांच्या भक्तांसाठी ही गोष्ट ते सांगून गेलेले आहेत की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दोन तुम्हाला अनुभव सांगते. पहिले तर मी जेव्हा शाळेमध्ये होते आणि मी तेव्हा म्हणजे मठात जायचे, कारण आमच्या घराजवळ अगदी वॉकेबल डिस्टन्स म्हणजे 5 मिनटं पण नाही लागणार इतक्या जवळच्या अंतरावर स्वामींचा मठ होता, त्यामुळे मी तिथे जायचेच. आणि मी अजून एक सांगेन की जी आध्यात्मिक प्रगती की अनेक वेळा तुमच्या आजूबाजूचं वातावरण कसं आहे ह्याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. जसं की तुमचे आजूबाजूचे नातेवाईक, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचा परिवार, तुमच्या घरातल्याच जे वातावरण आहे ते, याशिवाय मी असं सांगेन की शेजार पाजार तुमचा कसा आहे, इथे जर आध्यात्मिक वातावरण असेल किंवा तुम्ही जिथे राहता तिथे मंदिर असेल, मठ असेल, तिथे जर तुम्हाला जाण्याची आवड असेल, कारण आपोआपच ती गोडी आपल्याला लागते, कारण तसं वातावरण असतं आजूबाजूला. तर ह्या गोष्टींमुळे सुद्धा आपला खूप त्या गोष्टींचा प्रभाव पडतो मला असं वाटतं. तर अजून एक उदाहरण तुम्हाला देईन की माझी मैत्रिणी, माझी खूप बेस्ट फ्रेंड आहे, ती अजूनही आहे, अमृता ताराबादकर तिचं नाव आहे. आता तिचं लग्न झाल्यावर गद्रे तिचं आडनाव आहे. आताच तिचे वडील वारले आहेत. तर आत्ताच मी तिच्याशी हल्लीच 2-3 दिवसांपूर्वीसुद्धा बोलली होती. ती सुद्धा खूप कठीण काळातून सध्या जात आहे. तर तिच्यामुळे सुद्धा मी दर गुरुवारी कॉलेजमधून येताना मठात जायचे, कारण जर डोंबिवली स्टेशनला तुम्ही जर कधी गेला असेल तर तिथे खूप मोठा स्वामींचा मठ आहे, खूप मोठी तस्वीर आहे तिथे. तर तिच्यामुळे सुद्धा मला ती गोडी होती, आम्ही जायचो मठामध्ये. तर असे स्वामी भक्त माझ्या आयुष्यात येत गेले. आणि लग्न झाल्यावरती तर म्हणजे माझ्या घरात स्वामींचं वातावरण होतंच, कारण रुक्मांची म्हणजे माझे जे हजबंड आहेत त्यांची आत्या आमच्यासोबतच राहायची, तर त्यासुद्धा स्वामी भक्त होत्या, तर त्यासुद्धा स्वामींचं नाव घ्यायच्या, त्यामुळे स्वामी हे माझ्यासोबत होतेच. फक्त मधला पिरियड मी तुम्हाला सांगते, मला वाटतं कॉलेजला गेल्यानंतर थोडासा पिरियड म्हणजे मला आमच्या घरी पण फोटो होता, पण इतकं माझं ओढा नव्हता, कारण अभ्यासामध्ये खूप लक्ष होतं, पर्सेंटेज आणि ते सगळ्या त्याच्यामध्ये थोडासा माझा पिरियड थोडंसं मला वाटतं कमी झाला होता, म्हणजे नामस्मरण वगैरे.
पण मला वाटतं की स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्याजवळ बोलवतातच, त्यांच्याकडून सेवा करूनच घेतात आणि त्यांना माहिती असतं की स्वामींना बरोबर माहिती असतं की माझ्या भक्ताच्या आयुष्यात कधी प्रॉब्लेम सुरू होणार आहेत, कधी संकट येणार आहेत. तर मला वाटतं त्याच वेळी तारण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात खूप मोठ्या घडामोडी घडणार होत्या हे त्यांना माहीत होतं आणि ते पुन्हा माझ्या आयुष्यात आले. ते म्हणजे मी जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा आपोआपच मला स्वामींचंच नाव घ्यावं असं वाटायचं. मला माहीत नाही, मी रोज एक माळ जप करायची आणि मगच झोपायची. मला काहीच म्हणजे ह्याचं कारण नाही सांगता येणार की मला असं का वाटायचं. जो पुढचा काळ होता तो थोडासा कठीण होता माझा. तर मला वाटतं त्या सगळ्यातून मला स्वामीच तारतील, तारणार आहेत आणि तारलं आहे. तर मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना, तर ही जी तस्वीर आहे, हा जो फोटो आहे तो मला सतत घेण्याची इच्छा होत होती आणि शेवटी आम्ही हा फोटो आणला, आमच्या घरी आणला आणि आमचे जे जुनं घर होतं तिथे देवाऱ्याच्या बाजूलाच हा फोटो होता, अनेक वर्ष होता आणि आतासुद्धा आहे आमच्या घरात. मी देवाऱ्याच्या इथे ह्या साईडला हा फोटो ठेवते. पण आत्ता मला ह्या फोटोला भिंतीवर लावायचं आहे, तर मी व्यवस्थित ह्याला आता भिंतीवर कुठेतरी जागा करून व्यवस्थित लावणार आहे. तर स्वामी हे माझ्या आयुष्यात होतेच, आहेत आणि असणार आहेत. तारक मंत्रामध्ये जसं आपण म्हणतो कितीदा दिला बोल त्यांनीच हात, तशीच माझी अवस्था आहे की स्वामींनीच मला अनेक वेळा हेल्प केलेली आहे. अजून एक तुम्हाला इन्सिडेंट सांगते. 2022मध्ये मला खूप म्हणजे पोटाचं इन्फेक्शन झालेलं, खूप जास्त, इतकं रक्त जात होतं, मला लूज मोशन होत होते. मी 25-26 वेळा ऑलमोस्ट वॉशरूममध्ये गेली होते आणि म्हणजे मला उभं राहण्याची पण ताकद नव्हती. वॉशरूमपर्यंत पण मी गेले तरी पडेल अशी माझी अवस्था होती. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. 2 रात्री अशाच गेल्या आणि माझी शेवट तिसऱ्या दिवशी हां दुसऱ्या दिवशी माझी ताई आली आणि ती माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये थांबली होती. पहिल्या दिवशी तर मी खूप म्हणजे भयंकर असं मला त्रास होत होता. दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणीने 2:30 वाजता स्वामी समर्थांची सेवा म्हणजे तिने पठण चालू केलं आणि ती जे पूर्ण पारायण तिने वाचायला चालू केलं आणि तिचं जेव्हा ते वाचून संपलं, तिने एक वेळा मी वाचेपर्यंत तरी हिला काही होऊ देत नको असं तिने म्हणजे मनामध्ये इच्छा धरली होती आणि तिचं वाचून ते पूर्णसुद्धा झालं, ते काहीच अडचण आली नाही. आणि त्या रात्री मी एकदाही वॉशरूममध्ये उठले नाही. त्या दुसऱ्या दिवसापासून मला औषधाचा परिणाम व्हायला लागला आणि मला काही त्याच्यानंतर म्हणजे मला परत म्हणजे तसा त्रास झाला नाही.
म्हणजे तिने मला सांगितलं की खरंच स्वामींची एवढी कृपा आहे की त्या रात्री तुला पुन्हा त्रास झाला नाही आणि औषधांचा सुद्धा तुला परिणाम होत नव्हता पूर्ण 2 दिवस, तो सुद्धा त्या रात्रीपासून व्हायला लागला. ही स्वामींचीच कृपा आहे असं मला वाटतं. की मी तुम्हाला एक सांगेन, आपण स्वतःसाठी तर अनेक वेळा स्वामींचं पारायण करतो, नाव घेतो किंवा नामस्मरण करतो, पण आपण दुसऱ्यांसाठी सुद्धा करून पहा, तुम्हाला त्याचा सुद्धा खूप चांगला अनुभव येईल. कारण की माझी बहीण ही ती माझ्यासाठी तिने केलं होतं तरीसुद्धा तिला हा अनुभव आला. तर हेच सांगेन मी तुम्हाला की स्वामी आहेत. अनेक लोक म्हणतात की देव आहे की नाही, देव नाही आहे असं खूप जण म्हणतात, पण मला असं वाटत नाही. देव ही एक शक्ती आहे आणि ती नामस्मरणामधूनच तुम्हाला जाणवेल, हळूहळू तुम्हाला जाणवेल. तुम्हाला असंच की देव आहे. आणि स्वार्थासाठी खरंच काही गोष्टी करू नका. तुम्ही सतत स्वार्थासाठी जर काही गोष्टी करत राहिला तर त्या मिळणारच नाही तुम्हाला. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, तुमचं जे नशिबात लिहिलेलं आहे ना ते कोणीच पुसू शकत नाही. म्हणजे आपल्या जर आयुष्यामध्ये प्रॉब्लेम लिहिलेले असतील तर ते होणारच आहेत, संकटं लिहिलेली असतील तर ती येणारच आहेत. पण नामस्मरण घेतल्यामुळे एकच तुम्हाला खूप मोठा फायदा होतो, ते म्हणजे त्या संकटांवर मात करण्यासाठी तुम्हाला खूप मोठी शक्ती मिळते. आपल्याला असं वाटतं की आपल्या मागे कोणीच नाही आहे, आपल्याला कोणी हेल्प करत नाही आहे, तर स्वामी आपल्या मागे आहेत, ते आपल्याला सतत मदत करत असतात. ही आपल्याला सतत जाणीव होत राहते, ती म्हणजे त्यांची प्रार्थना केल्यामुळे. आणि जी आपल्याला एकटं वाटतं, आपल्याला भीती वाटते, ती सगळी सगळी नाहीशी होते. कारण आपलं मन आहे ना ते ॲक्सेप्ट करतं गोष्टींना. आपल्याला पहिले वाटत असतं, कारण आपण पहिले गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही आणि म्हणून आपण खूप मोठ्या टेन्शनमधून, स्ट्रेसमधून जात असतो. एकदा का आपण त्या प्रॉब्लेमला ॲक्सेप्ट केलं की हळूहळू आपण त्यातून मार्ग काढू शकतो आणि बाहेर त्यातून पडू शकतो. तर हीच तुम्हाला काही माझ्याकडे ज्या 2-3 गोष्टी होत्या स्वामींबद्दल तुमच्याशी ज्या शेअर करायच्या होत्या त्या सांगायच्या होत्या. आणि अजून एक मला एक इन्सिडेंट आठवला. माझं मी कवितेच्या पुस्तकांचं मी प्रकाशन केलं होतं. तेव्हा ना मला माझं पुस्तकामधील एखादी कविता एका यूट्यूब चॅनलवरती एका ताईंनी वाचावी अशी माझी इच्छा होती. तर युगंधरा वळसंगकर हे त्या ताईंचं नाव आहे. तर मी युगंधरा ताईचे व्हिडिओ नेहमी लॉकडाऊनमध्ये बघतच होते. तर मग मी तिला एक दिवस कॉल केला आणि सांगितलं की ताई, मी आत्ताच एक कवितेचं पुस्तक स्वतःचं प्रकाशित केलेलं आहे, त्याचं आनंदी पारिजात असं नाव आहे, तर तू ते तुझ्या चॅनलवरती वाचशील का, माझी कविता वाचशील का, मी तुला ते पुस्तक कुरिअर करीन. तर त्या लगेचच हो म्हणाल्या. काहीच आमची ओळख नाही, मी फक्त यूट्यूबवर त्यांना पाहत होते, त्यांचे व्हिडिओ पाहत होते, फेसबुकवर फक्त मी त्यांना एक मेसेज केला आणि ताईने लगेच मला हो म्हटलं. आणि आमची दोघींची भेटसुद्धा बघा, ताईच्या घरी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. तर ताईने मला तिथे त्या दिवशी तिच्या घरी येण्यासाठी आमंत्रण दिलं.
म्हणजे बघा काय योगायोग असेल. आणि खरंच मी त्या दिवशी ताईच्या घरी गेली, मला स्वामींचं छान असं दर्शन झालं. मला स्वामींचा प्रकट दिन कसा मोठ्या प्रमाणात सुद्धा आपण साजरा केला जाऊ शकतो हे ताईच्या घरी जाऊन मला कळलं. आणि खूप छान असा वेगळा सुंदर असा अनुभव होता ताईच्या घरी. आणि ताईने तिच्या चॅनलवरती माझी कविता वाचूनसुद्धा दाखवली. माझं पुस्तकाबद्दल तिने सगळं तिथे म्हणजे एक्सप्लेन केलं की कसं आहे माझं पुस्तक, तिला काय वाटलं माझं पुस्तक वाचून. तर खरंच तो सुद्धा एक छान अनुभव होता. आणि मला पुन्हा एक स्वामी भक्तच माझ्या आयुष्यात आली मी असं म्हणू शकेन. तर युगंधरा ताईचं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी त्याबद्दल तिची कायमच आभारी राहीन. तर असे वेगवेगळे स्वामी भक्त माझ्या आयुष्यात येत राहिले आणि त्यामुळे मला अजून स्वामींची जास्त त्याबद्दल गोडी वाटत राहिली. हे तुम्हाला मला हेच आजच्या दिवशी मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर अजून मी तुम्हाला ना काही गोष्टी दाखवणार आहेत, कारण मी ना काही ऑनलाईन गोष्टी मागवल्या होत्या ॲमेझॉनवरून, पण त्याला यायलाच उशीर झाला. तर त्यामुळे आजच्या पूजेमध्ये तर मला त्या काही वापरता नाही आल्या, पण मी तुम्हाला दाखवते काय मागवलं होतं मी. मला तर आजकाल म्हणजे पूजेचं साहित्य मागवण्याची आवड लागलेली आहे. तर मी बॉक्स दाखवते तुम्हाला. हा 4चा सेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याचा आकार पण किती सुंदर आणि युनिक आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते. किती छान असा याचा आकार आहे. तर मग मी जेव्हा रांगोळी काढते त्याच्या आजूबाजूला अशा वेगवेगळ्या आकाराच्या पणत्या लावायला मला खूप आवडतात, तर त्याच्यामुळे ह्या मागवल्या होत्या मी ऑनलाईन. तर ह्या 4चा हा सेट आहे, ॲमेझॉनवरून मी मागवला होता. तुम्हाला जर कोणाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक तुम्हाला देईन. अजून एक गोष्ट मी मागवली होती, ब्रासची मी आसन मागवलं होतं, ते तुम्हाला दाखवते मी. ॲक्च्युली मला थोडी लहान साईज हवी होती, पण हे जरा मोठं आलेलं आहे. खूप चांगल्या प्लॅस्टिकमध्ये आणि बॉक्समध्ये त्यांनी हे कवर करून दिलं होतं. हे बघा, जवळजवळ आपल्या हाता एवढं हे मोठं भांडं आहे. भांडं नाही म्हणता ना, हे एक आसनच आहे. हे बघायला पाय पण आहेत. तर ह्याचा उपयोग कसा आपण करू शकतो, आपण जेव्हा देवांना अभिषेक करतो तेव्हासुद्धा आपण ह्याचा वापर करू शकतो बघा. आणि जर तुम्हाला अशी छान अशी पूजा मांडायची तेव्हासुद्धा आपण ह्याच्यावरती देवाची मूर्ती ठेवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे ह्याचा वापर करू शकतो. मी अजून एवढा काही प्लॅन नाही केला आहे, कारण मला त्यावेळी जसं सुचेल तसं मी पूजा करते. अचानक माझ्या डोक्यात काही वेगवेगळ्या <laughs> आयडिया येतात आणि तसं मी करत असते. तर तुम्हाला मी दाखवेनच ह्याचा जेव्हा केव्हा मी वापर करेन, कशा प्रकारे करणार आहे, काय करणार आहे, तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. अजून एक मी गोष्ट मागवली होती, ते म्हणजे आपण आरती करताना छोटासा असं, म्हणजे ही कशी माझी पंचारती करण्यासाठी हे मोठं आहे, ह्याला म्हणजे 5 दिवे लावावे लागतात. तर तसं सिंगल ह्याचं मी मागवलं होतं आरतीचं सेट, पण तो आला नाही आहे. तर तो मला वाटतं अजून एखाद दुसऱ्या दिवसात येईल. आणि अजून एक छान गोष्ट मी तुम्हाला दाखवते. आणि अजून एक ही छान अशी गोष्ट आहे, हे बघा, हे काय माहिती आहे, पोथीचं कवर आहे. माझ्या ताईसाठी मी मागवलं होतं. मला वाटतं आता 5-6 महिने खरंच उजाडून गेले असेल, कारण ती जेव्हा येते तेव्हा मी नेमकं हे घेऊन जायला विसरते, त्यामुळे आमची सारखी चुकामुक होते. तर फायनली आज मी ते बॅगेत टाकणार आहे, म्हणजे मी आठवणीने तिला हे देईन. तर हे पोथी कवर आहे, खूप छान आहे, उघडून दाखवते मी तुम्हाला. तर हे मी ऑनलाईन मागवलं होतं, कोणाकडून तेच तुम्हाला सांगेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेन. हे बघा, हे असं आहे, हे उघडू शकता तुम्ही. आणि इथे पोथी ठेवायची, याला 2 कप्पे आहेत आणि हे असं ह्याला बांधायचं तुम्ही, असं हे असं बांधायचं. हे बघा, याला छान असे 2 आतून हे कप्पे आहेत, कॉटनचं आहे हे छान, आणि वरची खणाचं हे कापड आहे, आतमधून कॉटन आहे. खूप सुंदर दिसतं. ह्याच्यात वेगवेगळे कलर असतात, पण लाल रंग जरा आपण पूजेसाठी शुभ मानतो म्हणून मी हे लाल रंगाचं घेतलं होतं. लाल आणि हिरवा रंगाचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. आणि मी त्या दिवशी जे तुम्हाला जपासाठी जे सांगत होती, तर हा बघा, हा तो टॅली काउंटर आहे. तर आज मला नेमका दिसला, म्हणजे व्हिडिओ बनवताना मला समोरच दिसला, तर म्हटलं तुम्हाला दाखवून देऊया. तर हा प्रवासात वगैरे खूप छान मिळतो. म्हणजे आता तुम्ही जरा सुट्टीवर कुठे जाणार असाल, पिकनिकला जाणार असाल, तर तिथे जपमाळ घेऊन जाणं शक्य नसेल तर हा टॅली काउंटर तुम्ही प्रवासात सुद्धा छानपैकी ह्याच्यामध्ये जप करू शकता. हे बघा, असं तुम्ही इथे प्रेस केलं ना की ह्याच्यामध्ये नंबर येतात. आणि हे छोटं बटन रिसेटचं आहे, तर रिसेटसुद्धा होतं हे. तर हे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचा आपण वापर करू, त्याचा वापर करा, कारण आपल्याकडे सगळ्यांचीच वेळेची कमतरता आहे. पण ज्याला आवड असते त्याला सवड ही नक्की मिळते, ही सुद्धा एक बाब आहे. तर तुम्हाला हे माझे स्वामींचा अनुभव कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला तुमचे स्वामींचे जे काय जर काही अनुभव माझ्यासोबत शेअर करायचे असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये लिहा. मला वाटतं हे यूट्यूब चॅनल मी काही पैसे कमवण्यासाठी किंवा काही इतर गोष्टींसाठी नाही केलं आहे. मला ज्या चांगल्या गोष्टी वाटतात ते इतरांसोबत शेअर करण्यासाठीच केलेलं आहे. तर देवाणघेवाण ही त्याच्यातून आपण करत राहूया चांगल्या गोष्टींची. मी ज्या चांगल्या गोष्टी घेईन किंवा मला ज्या गोष्टी आवडतात देवपूजेच्या, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. मला ज्या चांगल्या गोष्टी वाचनात येतील किंवा मला एखादं स्तोत्र चांगलं वाटलं किंवा काही चांगलं वाटलं तर ते तुमच्यासोबत मी शेअर करत जाईन.
तर हा भाग इथेच थांबवते मी. तर आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसा मित्रांनो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.